आजच्या व्हिडिओमध्ये आपण साने गुरुजी यांविषयी marathi nibandh पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साने गुरुजी. साने गुरुजी मराठी लेखक, शिक्षक व समाजसुधारक होते. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे होते. साने गुरुजींनी त्यांचे प्राथमिक शिक्षण पालगडला पूर्ण केले. पुढील शिक्षणासाठी ते दापोलीला गेले. ते अत्यंत हुशार विद्यार्थी होते.
शिक्षण घेत असताना त्यांनी मराठी व संस्कृत भाषांवर प्रभुत्व मिळवले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर साने गुरुजींनी जळगाव जिल्ह्यात अमळनेर येथे प्रताप विद्यालयात शिक्षकाची नोकरी केली. साने गुरुजींनी एकोणीसशे अठ्ठावीस साली विद्यार्थी नावाचे मासिक सुरू केले. त्या काळात आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. साने गुरुजींवर महात्मा गांधींचा खूप मोठा प्रभाव पडला होता. त्यांनी जनतेला सत्य, अहिंसा आणि समानतेचा संदेश दिला.
त्यांनी जातीयता आणि अस्पृश्यता याविरुद्ध लढा दिला. त्यांची श्यामची आई ही कादंबरी आई व मुलाचे नाते दर्शवते. दुर्दैवाने अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी साने गुरुजींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात.